नमस्कार, Santoshaba Kakade प्रस्तुत स्वयंभू यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत.
म्हणलं मुलगा होऊ दे, मी पाया पडाय घेऊन येईन. वटी भरीन साडी.
म्हणजे प्रत्यक्ष देवाशी बोलण्याची सुद्धा भक्ताची ताकद असते. अंतर्मनात डोकावून पाहतात त्यासी दिसे श्री निष्णाई माता. आपलं स्लोगनच तसं असं आहे की खऱ्या अर्थानं आपल्या मनात आपण डोकावून पाहिलं तर आपल्याला परमेश्वराचं दर्शन होतं. पांगारे गावातील श्री निष्णाईच्या धारेवर असणाऱ्या या मंदिरामध्ये दर पौर्णिमेला भक्तगण अशा प्रकारे एकत्र येतात. दुपारी 12 वाजता बरोबर आरती होते आणि आरतीनंतर मग महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी भक्तगण या ठिकाणी बसतात. हे सगळं होत असताना काही घटना, काही गोष्टी ज्या घडून येतात त्या पाठीमागे आपल्या मनामध्ये नक्कीच श्रद्धा असते की हे आईसाहेबांनीच केलेलं आहे. आपल्या इथं आलेले आहेत आज खडकी, तालुका दौंड या ठिकाणच्या मूळ असणाऱ्या आणि मूळ तसं पांगारे गावच्याच असणाऱ्या राहणाऱ्या या ताईंचं मनोगत आपण ऐकून घेऊ. ताई, नाव काय तुमचं?
सुरेखा नामदेव काकडे.
आपण मूळ काकडे पांगारे गावचेच?
हा, पांघऱ्याच.
पांगारेचेच. मग आता त्यानंतर तुमचं घर तिकडे कसं गेलं काय?
ती लहानपणापासून सगळी तिकडं होती, ती तिकडली तशी अशी जशी सर्व्हिसला लागली तशीच ती लांब.
बरं बरं. मग तुमचं आज कुटुंबच सगळं आलं आहे का?
हा.
ह्या मुली तुमच्याबरोबरच आल्यात का?
हा, ही मुलगी आहे आमची.
छोट्या मुली? हां, ही मुलगी आणि त्या त्या सुनबाई आहेत.
हा, ही सूनबाई. हा.
तुम्ही काय निमित्तानं इकडं आला ताई?
आम्ही इथं आलतो त्यावेळेस म्हणलं मुलगा होऊ दे, मी पाया पडाय घेऊन येईन.
बरं, मनामध्ये ही श्रद्धा ठेवून आला की आपल्याला देवीच्या कृपेनं या ठिकाणी पुत्रप्राप्ती व्हावी किंवा आपल्या या ठिकाणी मूल व्हावं अशा हिशोबाने तुम्ही नवस केला होता का?
हा. हा. हा.
तुम्ही काय बोलला होता देवीला?
देवीला म्हणलं मुलगा होऊ दे, मी पाया पडाय घेऊन येईन.
वटी भरीन,
म्हणजे प्रत्यक्ष देवाशी बोलण्याची सुद्धा भक्ताची ताकद असते.
साडी चोळी करीन म्हणली.
बर, असं म्हणालात.
हा मग. हा.
आणि मग त्यानंतर
मग पाया पडाय घेऊन आले मुलगा खाली. हा.
मुलाला पाया पडायला घेऊन आला. ताई, तुमचं काय नाव?
भावना गणेश काकडे.
काय करतात गणेश काकडे?
ते HR manager आहेत महिंद्रा शोरूमला बारामतीत.
आणि तुमचं शिक्षण कुठपर्यंत झालं?
माझं ग्रॅज्युएशन झालं.
याचा अर्थ शिक्षण आणि श्रद्धा, शिक्षणानं श्रद्धा अधिक बळकट होते. श्रद्धेनं जरूर माणसाने वागलंच पाहिजे आणि कुठेतरी श्रद्धा ठेवलीच पाहिजे. हे छोटं मूल अतिशय आनंदानं खेळतंय त्यांच्या मांडीवर आणि त्यांचं असं म्हणणं आहे की हा आई निष्णाई मातेचाच प्रसाद आहे. धन्यवाद ताई.